बटाट्याचे वेफर करायचा विचार येत असेल किंवा बटाट्याचे वेफर करायचं म्हटलं तर ऊनच नाहीये किंवा ऊन नसताना सुद्धा बटाट्याचे वेफर अगदी पांढरे शुभ्र उठतील का किंवा उन्हातच टाकावं लागतील, असे एक नाही अनेक प्रश्न तुमच्या मनात जर येत असतील उन्हाळी वाळवणाविषयी, तर हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना वर्षभर टिकणारे बटाट्याचे वेफर आणि बटाट्याचे वेफर टिकण्यासाठी काय ट्रिक वापरलेली आहे मी आणि तीही उन्हात न जाता रेसिपी जर म्हणाल ना, इतकी साधी आणि सिंपल रेसिपी आहे, अगदी कोणालाही सहज जमेल आणि जे नवीन करणारे असतील ना तर त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचे वेफर म्हटले की आपल्या प्रत्येकाचा असा समज असतो की हाच बटाटा घेतला पाहिजे किंवा तोच बटाटा घेतला पाहिजे. तर बऱ्याचदा इंदोरी किंवा सोलापुरी हा बटाटा वेफरसाठी खूप फेमस आहे किंवा याचेच बटाट्याचेच वेफर केले जातात. तर असं काही नाही, तुमच्याकडं जो कुठला बटाटा असेल, ज्या बटाट्याची आपण भाजी बनवतो तर तोच बटाटा आज मी वेफरसाठी वापरलेला आहे आणि याच बटाट्याचे वेफर अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. शिवाय हे वर्षभर सुद्धा टिकतात, अजिबात याला बुरशी येत नाही किंवा हा बटाटा चवीला खराब सुद्धा लागत नाही. इतका टेस्टी आणि झटपट करून होणारी ही रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा, मी आपण जी बटाट्याची भाजी बनवतो तोच बटाटा घेतलेला आहे आणि याचं वजनी प्रमाण जर सांगायचं झालं तर 3 किलो हा बटाटा घेतलेला आहे आणि या बटाट्याची आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला वरची साल काढायची नसेल, नाही काढली तरी हरकत नाहीये, पण काय होतं ना, वरची जर साल काढली नाही ना तर बटाट्याचे वेफर हलकेसे काळपट होतात वरच्या सालीमुळे, त्याच्यामुळे बटाट्याच्या वरची साल काढूनच घ्यायची. आता इथं सगळ्या बटाट्याची मी साल काढून एका मोठ्या पातेल्यामध्ये हे बटाटे घेतलेत आणि त्यामध्ये पाणी घातलेले आहे. इथं वेफरची खिसणी घेतलेली आहे. तर वेफरची जी खिसणी असते ना ती थोडीशी पातळ असती, बारीक असती. जितकी पातळसर खिसणी असेल ना तितकाच बटाट्याचा जो वेफर असतो तो तेलामध्ये टाकल्यानंतर चांगला फुलतो. म्हणून आहे ना बटाट्याची खिसणी सुद्धा परफेक्ट असणं सुद्धा गरजेचं आहे. आता इथं बघा, सगळे बटाटे खिसून घेतलेले आहेत आणि हे पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता इथून पुढचं आहे ना व्हिडिओ तुम्ही अगदी लक्षपूर्वक बघा, त्याच्यामुळे ना अगदी यामध्ये छोट्या छोट्या ट्रिक आणि टिप्स सांगितले आहेत मी. आता हा बटाटा खिसल्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यामध्ये स्टार्च असतात आणि ते स्टार्चमुळे ना बटाट्याचे वेफर 100% काळे पडतात किंवा लालसर सुद्धा उठतात. आता हा बटाटा 2 पाण्याने मी स्वच्छ असा धुवून घेतला आणि परत आहे ना एका पाण्याने परत धुवून घेतला, कारण माझ्या बटाट्यामध्ये स्टार्च थोडेसे जास्त होते. आणि खरं सांगते, जितका बटाटा तुम्ही चांगला स्वच्छ धुवून घ्याल ना तितक्याच बटाट्याचे वेफर हे चांगले उठतात आणि उन्हामध्ये सुद्धा वाळवायची अजिबात गरज लागत नाही. बऱ्याचदा आपण म्हणतो की बटाटा सावलीमध्ये वाळवल्यामुळे बटाटाचे जे वेफर आहेत ते काळपट काळपट उठतात, तर अजिबात नाही. तुम्ही या पद्धतीने ना एकदा करून बघा, तुम्ही स्वतःच मला कमेंट करून सांगाल की बटाट्याचे वेफर अगदी सुंदर असे झाले. आता इथं बघा, 3 पाण्याने हा बटाटा मी चांगला स्वच्छ धुवून घेतलाय आणि त्याच भांड्यामध्ये पाणी घेतले. पाणी थोडंसं जास्त घ्यायचे कारण बटाटा पूर्ण असा बुडला पाहिजे त्यामध्ये. इथं मी एक तुरटीचा खडा घेतलाय आणि तुरटीचा खडा आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्यामध्ये चांगला फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून पाण्यामध्ये काही घाण असेल किंवा पाणी थोडंसं जरी दूषित असेल तर त्या पाण्याचा इफेक्ट त्या बटाट्यावर होणार नाही. आणि तुरटी फिरवून घेतल्यानंतर आहे ना त्यामध्ये बटाटा घातला तर ते बटाट्याचे वेफर सुद्धा अगदी पांढरे शुभ्र होतात. आता हे बटाट्याचे वेफर एक 5 मिनिटे एका साईडला ठेवायचे. इथं गॅसवर एक मोठा टोप ठेवलाय आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलेले. पाणी गरम हलकसं झालं की त्यामध्ये मीठ घालायचे. मीठ अगदी कडकडीत उकळीमध्ये कधीही मीठ घालायचं नसतं, त्याच्यामुळे सुद्धा आहे ना वेफरवर इफेक्ट होतो. आणि बटाटा बघा कडकडीत उकळत्या पाण्यामध्ये सुद्धा अगदी बटाटा घालायचा नसतो. तर इथं आहे ना बघा हलकीशी उकळी यायला सुरुवात झाली की मग मी बटाटा घातलेला आहे. या छोट्या छोट्या टिप तुम्ही खरंच लक्षात ठेवून एकदा असे बटाट्याचे वेफर करूनच बघा. आता इथं बघा हे वेफर ना मी 2 बॅचमध्ये करणार आहे. तर बटाटा इथं जितका बसेल या टोपामध्ये तेवढंच घालायचंय. अगदी टोप गच्च भरून सुद्धा आहे ना बटाटा घालायचा नाही, नाहीतर बटाटा ना शिजला जात नाही. आणि बटाटा आहे ना हलकासा शिजणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे ना बटाट्याचे वेफर दुप्पट असे फुलले जातात. इथं आपण आहे ना पापडखार किंवा बेकिंग सोडा, बेकिंग पावडर याचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा आहे ना हे वेफर चांगले असे फुलले जातात. तर त्यामागची ना ही महत्त्वाची ट्रिक आहे. तर इथं बघा एक उकळी आलेली आहे आणि एकाच उकळीत नाही ना आपल्याला हा बटाटा सेपरेट काढून घ्यायचा आहे. तर इथं मोठा झारा घेतलाय मी, या झाऱ्याने ना हा बटाटा एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि पाणी यातलं ना पूर्ण निथळून घ्यायचंय. त्याच्यामुळं बटाटा आहे ना आपण घरामध्ये वाळवणार आहे, घरामध्ये वाळवायचा म्हटलं की यामध्ये पाण्याचा अंश थोडासा कमी ठेवायचा आणि हा बटाटा आहे ना आरामात अगदी फॅन खाली सुद्धा मस्त वाळला जातो. तर दुसरी बॅच इथं मी घालून घेते टोपामध्ये, तोपर्यंत एका साईडला मी आहे ना बेडवर साडी घालून घेतली आणि त्या साडीवरच हा बटाटा आहे ना मी सुकवून घेणार आहे. तर हा बटाटा मी घरातच करतेय तरीसुद्धा आहे ना वाळल्यानंतर अजिबात काळपटसर दिसत नाही. आता बटाटा कसा शिजला आहे ना, कसा शिजलेला हवाय तो सुद्धा मी व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये दाखवलेला आहे. तर इथं फक्त आपल्याला बटाट्याची जी स्लाइस असते ना त्याच्यावर मध्ये नख रवून बघायचंय. जर अगदी इझी नख रवलं ना तर समजून जायचं बटाटा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता इथं सगळे वेफर मी असे घालून घेते आणि इथं बघा पूर्ण आहे ना बेड गच्च भरलाय, इतके बटाट्याचे वेफर करून झालेले आहेत आणि थोडेसे होते ते एका साईडला मी घालून घेतलेत. आता हे रात्रभर मी असेच फॅन खाली ठेवणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी जर तुमच्याकडे जागा असेल तर, माझ्याकडे तर काही जागा नव्हती पण मी घरामध्येच हे वेफर आहे ना वाळवून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा अगदी व्यवस्थित असे हे वेफर वाळवलेत. तुम्ही सुद्धा आहे ना या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ज्यांना कुणाला अडचण येत असेल ना तर त्यांची अडचण सुद्धा दूर होईल हा व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि वेफर बघू शकताय अगदी पांढरे शुभ्र उठलेले आहेत, अजिबात कुठंही लालसर किंवा काळपटसर दिसत नाहीयेत. तर एक वेफर तुम्हाला थोडासा आहे ना झूम करून दाखवते. तर हे बघा अगदी पांढरे शुभ्र उठलेत की नाही.